दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की 2024 लोकसभा निवडणुकीसाठी आता उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत जवळ आली तरीसुद्धा माढा लोकसभा मतदारसंघातून शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण याचा सस्पेन्स कायम होता. मात्र आता हळूहळू यामागे पडदा उठला असून जे इथल्या मतदारांच्या, नागरिकांच्या आणि मोहिते पाटील समर्थकांच्या मनामध्ये आहे तसंच घडतंय. धैर्यशील मोहिते पाटील हे 13 एप्रिल रोजी तुतारी हातामध्ये घेऊन लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची अत्यंत खात्रीलायक माहिती आहे. याबाबतची तयारी पूर्ण करण्यात आली असून मोहिते पाटील कुटुंबाने मागील 10-15 दिवसामध्ये माढा लोकसभा मतदारसंघ पिंजून काढला, लोकांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यांनी हे तुतारी जे चिन्ह आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्या अगोदर जितकं रुजवलं आहे त्यांच्या समर्थकांनी की या मतदारसंघामध्ये तुतारी या शब्द आता अत्यंत प्रचलित झालेला आहे, चिन्ह अगदी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलेलं आहे. यामुळं मोहिते पाटील आणि शरद पवार यांची जी व्यूहरचना होती ती जवळपास सफल झाल्याचं चित्र आहे. यामुळे आता मोहिते पाटील हे 13 एप्रिल रोजी त्यांचा वाढदिवस आहे त्या दिवशीच ते शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे आणि यानंतर त्यांची उमेदवारी जाहीर केली जाईल व ते 16 एप्रिल दरम्यान आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील असं सांगितलं जात आहे. मागील काही दिवसापासून ते शरद पवार यांच्या संपर्कात असल्याचं वृत्त होतं, मात्र याबाबतचा सस्पेन्स कायम ठेवण्यात आला होता आणि त्यांचे जेवढे दौरे झाले त्या ह्याच्यातही त्यांनी मोहिते पाटील यांनी फारसं माध्यमांशी कोणतीही वाच्यता केली नाही, मात्र त्यांचा सस्पेन्स हा चर्चेचा विषय ठरला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचं जे चिन्ह आहे तुतारी ते ह्या मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पोहोचलं. सतत त्याची चर्चा होत गेली. सोशल मीडियामध्ये या तुतारीनं धुमाकूळ घातला. मोहिते पाटील यांच्या प्रत्येक बैठकीच्या वेळी तुतारी घेतलेली लोकं दिसायची. त्यामुळं मोहिते पाटील यांनी राजकीय कसब दाखवत, त्यांचा अनुभव दाखवत, एक एक टप्पे ओलांडत त्यांनी आता जेव्हा लोकसभा निवडणुकीचा अर्ज भरण्याची मुदत जवळ येते तेव्हा आपले पत्ते उघडायला सुरुवात केलेली आहे. या मतदारसंघात भारतीय जनता पक्षानं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिल्यानंतर हा तिढा सुरू झाला होता. यानंतर मोहिते पाटील यांनी भाजपसारख्या बलाढ्य पक्षाशीही दोन हात करत हळूहळू त्यांच्यावर कोणतीही टीका न करता, कोणतीही वाच्यता न करता ह्या मतदारसंघाचा दौरा केला आणि लोकभावना जाणून घेतल्या, आपल्या जवळच्या लोकांच्या कार्यकर्ते पदाधिकारी यांच्याशी चर्चा केली आणि यानंतर ते निर्णयाप्रत पोहोचल्याचे दिसत आहे. माढा लोकसभा मतदारसंघ वगळता शरद पवार यांच्या पक्षाने सर्व उमेदवार जाहीर केलेत, मात्र माढ्याचा सस्पेन्स त्यांनी कायम ठेवला आहे. इथं असणारे जे अनेक इच्छुक आहेत त्यात अनिकेत देशमुख असतील, अभयसिंह जगताप असतील, किंवा अन्य जे तिथले इच्छुक आहेत, हे सगळेजण मोहिते पाटील यांचं नाव पुढं आल्यानंतर आपसुकच त्यांच्या पाठीशी आपली ताकद उभी करणार आहेत, कारण त्यांचे आणि मोहिते पाटील यांचे पहिल्यापासून ऋणानुबंध आहेत.